बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, राम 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 जय राम राम राम.
शबरी म्हणते, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, प्रभु जी हमको भूल गए क्या, दासी की डगरिया. प्रभु जी हमको क्या भूल गए क्या आप, हम आपको याद ही नहीं आते. प्रभु संपूर्ण जीवन तुमचं भजन.
मैं शबरी भिलनी की जाय, भजन भाव नहीं जानो रे, भजन भाव नहीं जानो रे. राम तेरे दर्शन के हेत वन में जीवन पारो रे, वन में
जीवन पारो रे.
चरण कमल से निर्मल कर दो दास की झोपड़िया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया.
रघुकुल नंदन कब आओगे? प्रभु आप हमारे दिल में तो है, लेकिन आंखों को कब गुजारा होगा? आंखों का सब प्रभु हमने कब चाहा आप हमारे हो जाए, प्रभु हमने कब चाहा आप हमारे हो जाए, एक बार दिख जाए आंखों का गुजारा हो जाए. प्रभु एकदा तुम्ही दिसा, एकदा तुम्ही माझ्या झोपडीमध्ये या.
हो श्याम सलोनी मोहिनी सुमूरत, नयन में बीच बसाओगे, नयन में बीच बसाओगे, नयनों में बीच बसाओगे, नयनों में बीच बसाओगे. सुबह शाम नित उठ कर मैं तो ध्यान में तेरा लगाऊंगी, ध्यान तेरा लगाऊंगी, प्रेम से भोग लगाऊंगी मैं, मीठे मीठे बेर की मैं पार लाई छबरिया, रामा रामा रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया. रघुकुल नंदन
कब आओगे,
रघुकुल नंदन
कब आओगे?
मेरे की झोपड़िया. रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया, रामा रामा रटते रटते बीती रे उमरिया.
प्रभु आप कब आओगे? रोज सवेरे वन में जाकर फल चून चून कर लाऊंगी. शबरी रोज वनामध्ये जात असायची आणि प्रभूसाठी एक बोर चाखत असायची, गोड आहे, आणि ते बोर स्वतःच्या टोपलीमध्ये ठेवत असायची. आता शबरी तिचं वय इतकं झालं होतं, एवढं झालं होतं की ते बोर सुद्धा हातामधून खाली पडत असायचे. रघुकुल नंदन कब आओगे? सर्व बोर घेऊन ते शबरी स्वतःच्या कुटीरमध्ये आलेली आहे. चालात नाही, डोळ्याने दिसत नाही, धीरे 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 स्वतःच्या कुटीरकडे येत आहे आणि म्हणत आहे, रघुकुल नंदन कब आओगे? प्रभु एक बार आ जाओ, पूरी जिंदगी आपकी सेवा की है. कुटीरमध्ये बसते, प्रभूचं भजन करते. केव्हा केव्हा मनाला विचार येतो की मतंग ऋषी सांगितलं होतं, प्रभू येतील की नाही येतील. त्याच वेळेस फूल टाकत असायची रोज की प्रभूला दुःख नाही व्हायला पाहिजे. आणि त्याच वेळेस राम आणि लक्ष्मण शबरीच्या आश्रममध्ये धीरे धीरे येऊ लागले. प्रभू विचार करत आहे, सुंदर असा आश्रम, इथे कोण राहत असेल? मा शबरी स्वतःच्या जागेवरून राम लक्ष्मण यांना बघितलं आणि मनामध्ये विचार आला, हो हो प्रभु राम, आप आए, हमारी आंखें आपका दर्शन करने के लिए बहुत तरस रही थी. अभी तक तो हमने शास्त्र में सुना था, आज तो सामने देख लिया. आप आए, हमारे झोपड़ी को पावन कर दिया.
आणि प्रभू राम खाली बसलेले आहेत. मेरे झोपडी के भाग खिल जाएंगे, राम आएंगे.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग, ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आले, मनामध्ये खूप आनंद झाला. आज माझ्या झोपडीचं भाग्य खुलून गेलं. राम आले म्हणून अंगण सजविलं. राम आले, दीप आम्ही लावले. आता शबरी भगवान राम यांचं पूजन करू लागले. अरे,
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
ओ दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
ओ राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
हे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे जन्मों के, मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
शबरी माता स्वतःच्या जागेवरती बसलेले आहेत. प्रभूला म्हणतात, प्रभू आप आने में बहुत देर लगा दी, पूरी जिंदगी आपका भजन किया, राम का भजन करते करते अर्धी उम्र मेरी हो गई, आपने बहुत देर लगा दी प्रभु, बहुत देर लगा दी. आता शबरी हे प्रभूला म्हणत आहेत, प्रभू तुम्ही या शबरीच्या झोपडीमध्ये आले, खूप आनंद झाला, जणू आज जन्माचे पाप माझे मिटून गेले. तुम्ही सहज कुणाला मिळत नाही, पण आज समोरून माझ्या झोपडीमध्ये चालत आलेले आहात, मनामध्ये खूप आनंद. पण प्रभू आपको दिक्कत ना हो तो मैं आपके लिए सुंदर ऐसे बैर लाई, सुंदर से बोर आणलेले आहेत.
शबरी होती, एक बोर घेते आणि प्रभू रामला देत आहे आणि प्रभू राम मागे लक्ष्मणला देत आहे. लक्ष्मणना माहीत पडलं की शबरीने चाखलं, लक्ष्मणने फेकून दिलं. क्या शबरी है, कुष्ठ खावडते प्रभूला. आणि प्रभू पण कसे उत्तिष्ठ खात आहे. शबरीने दुसरं बोर घेतलं, प्रभू रामला देत आहे. प्रभू घ्या, खूप प्रेमाने वनातून तुमच्यासाठी सुंदर सुंदर असे बोर मी तुमच्यासाठी आणलेले आहे. आणि कसे देता माहिती का? स्वाद घेऊन घेऊन देत आहे, चाखून चाखून देत आहे. आणि ते बोर प्रभू राम मागे लक्ष्मणला देत आहे. लक्ष्मण तो फेकून देत असायचा. प्रभू राम म्हणतात, लक्ष्मण हे काय करत आहे, फेकून का देत आहे? बघ या बोरांमध्ये किती सुंदर स्वाद आहे, खाऊन तर बघ एकदा. लक्ष्मण म्हणतो, प्रभू हे तुम्हीच करू शकता आणि उत्तिष्ठ जो खाऊ शकतो तोच प्रभू राम होऊ शकतो, बाकी महाराज दुसऱ्याचं काम नाही, दुसऱ्याचं काम नाही आहे. आणि प्रभू आनंदाने ते बोर खात आहे. शबरीचे बोर खाऊ लागले. आणि गोस्वामी म्हणतात, सरसिज लोचन बाबू विशाला,
श्री राम जय राम जय जय राम.
जटा मुकुट शिर वनमाला.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
भिलिनी बोर सुद्धा देत आहे, प्रभूंकडे बघत सुद्धा आहे. प्रभू, अब तक तो हमने बातें सुनी थी, लेकिन आज हमारे सामने आप स्वयं खड़े हैं. कितना मनोहर रूप आपका है, श्याम शरीर आपका है. आणि शबरी प्रभूला बोर देत आहे आणि प्रभूकडे बघतच आहे. 1 2 3 4 असे बोर देऊ लागली आणि प्रभू सुद्धा ते बोर खात आहे. कारण बोर उत्तिष्ठ तर आहे, परंतु हे प्रेम आहे आणि जिथे प्रेम असतं ते भगवान कधीच मागे पडत. प्रभू भक्तात, भक्ताचा प्रेम किती आहे.
जिथे प्रेम तिथे प्रभू. भगवंताला काय देत आहे ते काहीच महत्वाचं नाही, कसं देत आहे ते पण काहीच महत्वाचं नाही, परंतु किती भावाने देत आहे हे महत्वाचं असतं. आणि जेव्हा भाव प्रगट होत असतो तेव्हा राम आपल्या घरी येत असतो. आणि हृदयामध्ये असं होत असेल, प्रभूला आपले घरी बोलवायचं आहे तर आपल्याला शबरी व्हावं लागेल, शबरीसारखी भक्ती करावी लागेल, शबरीसारखं रामा रामा रटते मधी उमर हे काढवावी लागेल, वय काढवावं लागेल, तेव्हा तो राम आपल्या घरी येईल. शबरीसारखी भक्ती आपल्या हृदयामध्ये उत्पन्न होईल. आणि इतिहासकार असं सांगतात, ज्याच्या हृदयामध्ये भक्ती उत्पन्न झाली त्याच्या समोर तो परमात्मा उभा राहत असतो. आणि शबरी गुरुवचनावरती विश्वास म्हणून प्रभू राम यांचं दर्शन घडलं. स्वतःला खूप धन्यभागी समजत आहे आणि खूप स्तुती तिने प्रभू रामचंद्र यांची केली. आणि प्रभू सुद्धा सांगत आहे, प्रथम भक्ती मम संतर कर संगा. 9 प्रकारची भक्ती सांगितलेली आहे ते आपण.